Bharat पाकिस्तानमध्ये कधीही युद्ध भडकण्याची शक्यता आहे आणि याच पार्श्वभूमीवर Mumbai तील दादरच्या डिसिल्वा शाळेत सायरन वाजवण्यात आलाय. सकाळी नऊच्या ठोक्याला सायरन वाजवून मॉक ड्रिलची तपासणी करण्यात आली आहे. संभाव्य युद्धस्थितीचा सामना करण्यासाठी भारतीय नागरिकांना सज्ज करण्याचं काम आता सुरू झालंय आणि या युद्ध सज्जतेचा एक भाग म्हणून उद्या देशव्यापी Mock Drill घेण्यात येणार आहे. तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी. मनोज, आपण जर पाहिलं तर Mumbai त सायरन वाजलेला आहे. या सगळ्या परिस्थितीचा अभ्यास सध्या सुरू झालेला आहे, नेमकं काय?
வலுவாக இருக்கிறார்கள். கூட்டணி என்ன செய்வது என்று யோசித்துக் கொண்டிருக்கிறார்கள்.
नंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातली जी तणावपूर्ण परिस्थिती आहे त्यावर काहीतरी होईल, म्हणजे युद्ध होण्याची शक्यता आहे, भारत पाकिस्तानवर हल्ला करण्याची शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने तशी तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळते आहे. त्याचबरोबर पंतप्रधानांनी सुद्धा सांगितलं होतं की या हल्ल्यातील कुणालाही सोडण्यात येणार नाही. त्यामुळे भारतीय नागरिकांना सुद्धा असंच वाटते आहे की भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध होणार आहे आणि जर हे युद्ध झालं तर नागरिकांनी काय करायला पाहिजे यावर गृह मंत्रालयाकडनं सर्वच राज्यांना Mock Drill करण्याचं सांगण्यात आलेलं आहे. Mumbai तल्या अनेक शाळांमध्ये आज सकाळी नऊ वाजेच्या सुमारास सायरन वाजवण्यात आलेले आहेत. अनेक शाळांमध्ये एकोणीसशे जेव्हा बासष्टमध्ये चीनचं युद्ध झालं होतं, त्याचबरोबर पाकिस्तानसोबत युद्ध झालं होतं, त्यावेळेसची जी परिस्थिती होती त्या ठिकाणी परिसरातल्या लोकांना कळायला पाहिजे त्यासाठी सायरन लावण्यात आलेले होते आणि तशाच प्रकारचे हे सायरन आहेत वाजवण्यात आलेले आहेत लोकांना अलर्ट करण्यासाठी. का त्याचबरोबर नुसते शाळेतच नाही तर स्टेशन परिसर असेल, पोलीस स्टेशनचा परिसर असेल, रुग्णालय परिसर असेल, या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचे सायरन आहेत आणि हे सायरन वाजवण्यात येणार आहे. नागरिकांनी जेव्हा अशा प्रकारची परिस्थिती उद्भवती त्यावेळेस काय करायला पाहिजे याची गाईडलाईन्स आहेत त्या सांगण्यात येणार आहे. जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर नागरिकांनी कुठे काय करायला पाहिजे, कुठे हल्ला झाला तर कशा प्रकारे आपण अलर्ट राहायला पाहिजे, कसा जीव वाचवायला पाहिजे, आपल्यासह इतरांचा कसा जीव वाचवायचा, या सगळ्या गोष्टी या मॉकड्रिलच्या माध्यमातून सांगण्यात येणार आहे. आणि त्याचीच ती पूर्वतयारी म्हणून आज Mumbai तल्या अनेक शाळा असतील, दादर परिसर असेल, माटुंगा असेल, चेंबूर परिसर असेल, या ठिकाणच्या शाळांमध्ये सायरन वाजवण्यात आलेला आहे आणि लोकांना एक प्रकारे याच्याबाबत अलर्ट करण्यात आल्याचं पाहायला मिळते आहे.
निश्चित मनोज, धन्यवाद ताजा अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय संभाव्य युद्धस्थितीचा सामना करण्यासाठी भारतीय नागरिकांना सज्ज करण्याचं काम आता सुरू झालेलं आहे.